मराठा आंदोलक manoj jarange patil आजपासून पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. अंतरवाली सराटीमधल्या manoj jarange यांचं हे सातवं आमरण उपोषण असणार आहे. मी सध्या उभा आहे जालन्यातल्या अंतरवाली सराटी या ठिकाणी आणि आपण या ठिकाणी पाहू शकतात की आज सुरू होणाऱ्या आमरण उपोषणाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि manoj jarange यांच्यासोबत या उपोषणामध्ये अजून कोण कोण सहभागी होत आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण manoj jarange पाटलांनी या उपोषणादरम्यान आवाहन केलेलं आहे की हे सामूहिक आमरण उपोषण आहे, त्यामुळे या सामूहिक आमरण उपोषणामध्ये manoj jarange ज्यांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी या उपोषणात सहभागी व्हावं आणि manoj jarange केलेल्या आवाहनाप्रमाणे राज्यभरातून या अंतरवाली सराटीमध्ये मोठ्या संख्येने मराठा समाज जो आहे तो दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे आणि manoj jarange यांच्यासोबत उपोषणासाठी काही मराठा आंदोलक देखील आग्रही आहेत, त्यांना देखील उपोषणाला बसण्याची तयारी त्यांना दाखवलेली आहे. दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही, काय तुमची भूमिका आहे?
मी भास्कर बंशीधरराव खांडे पाटील, मुक्काम पोस्ट तालखेड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथून आलेलो आहे. manoj jarange पाटलांनी सर्वांना महाराष्ट्र राज्यव्यापी हे आंदोलन चालणार आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मागं एक इंचही हटणार नाही असे त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे.
या आंदोलनात तुम्ही सहभागी होणार आहे का उपोषणात?
हा, या आंदोलनात मी उपोषणाला सहभागी होणार. याच्या अगोदर मी तीन टप्प्यात अठरा दिवस उपोषण केलेले आहे आणि माझा हात आहे चौथा टप्पा आहे.
बरं, सरकारला काय इशारा आहे आता?
आणि जर आणि सरकारला विचार आहे की आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही आता इथून उठणार नाही.
बरोबर. दादा, तुम्हाला काय वाटतं, काय तुमचं वय आहे, आज तुम्ही उपोषणात सहभागी होणार आहात का?
हो, मी उपोषणात सहभागी होणार आहे. मी नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील वजीरगावचा आहे, संभाजी ढगे. आम बऱ्याच दिवसापासून आम्हाला आमच्या काही फायदा झाला नाही. आम्हाला बरंच काही आमच्यासाठी जरी फायदा करता आला नाही तरी आमच्या पुढील पिढीसाठी आमचे मुलं असोत, नातवंड असोत किंवा महाराष्ट्रातील सर्व काही मुलं नातवंड हे सगळं आमची जबाबदारी आहे. समजा आम्हाला
आपण जर पाहायला गेलं तर जरांगे पाटलांचं हे सातवं आमरण उपोषण आहे. यापूर्वी सहादा उपोषण झालंय, मात्र अद्यापर्यंत तुमची जी सगळे सोयऱ्या कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. म्हणजे सरकार मराठ्यांकडे बळीगाणूपणा करताय का?
तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारना हेच इशारा देतो की आम्ही आता यावेळेस आमचं हे शेवटचं म्हणूनच समजतो आम्ही उपोषण. आम्ही मागं हे आमचं काय आरक्षण मागणी हे पूर्ण झाल्याशिवाय आम्ही काही माघार घेणार नाही.
बरं, गेल्या वेळी तुम्ही मुंबई दौरा देखील काढला, तुम्ही वाशीहून परत आले होते अध्यादेश घेऊन, मात्र अद्यापर्यंत त्या अध्यादेशाची अंमलबजावणी झालेली नाहीये. मग आता पुन्हा एकदा मुंबई दौरा होईल असं वाटतं?
तसंही गरज भासली आणि म-, म्हणून दादांनी जर तसं सांगितलं, पुढील आदेश जर दिला तर आमची ती पण तयारी राहील. तसं त्यावेळेस आम्हाला तसं अध्यादेश काढून न त्याची अंमलबजावणी करता सरकारने तसं आम्हाला फसवलंच आहे समजा पूर्वी.
बरं दादा, तुम्हाला काय वाटतं, उपोषणात तुम्ही सहभागी होणार आहे का, काय मागणी असते?
हा, उपोषणात मी सहभागी होणार. यापूर्वी सुद्धा सहा सात उपोषणामध्ये मी सहभागी होतो. माझा जिल्हा नांदेड आहे, तालुका भोकर, माझं गाव बटाळा, बालाजी पाटील कदम आहे. या सहभागी आम्ही या आरक्षणाच्या अग्निकुंडामध्ये इतके बळी गेले आमचे. आजपासूनची मागणी नाही, हा लढा चालूच राहणार आहे. पण जी या उपोषणात मागणी जशी आमची अत्यादेश काढले होते, जशी ते अत्यादेशाची अंमलबजावणी करावी ही मागणी आणि तिन्ही graduate, Bombay government graduate, Satara संस्थान ग्रॅज्युएट, हैदराबाद ग्रॅज्युएट ही मागणी करावी आणि सगळे सोयऱ्याचा कायदा अंमलबजावणी करावी, जी मनोजदादाची मागणी आहे, सकल मराठा समाजाची महाराष्ट्रातल्या तीच मागणी आहे.
आता मागणी काय असणार आहे उपोषणात? बरोबर. आपण जर पाहायला गेलं तर या उपोषणामध्ये manoj jarange patil त्यांच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी करतच आहेत. त्याचबरोबर बीडमधील संतोष देशमुख आणि परभणीमधील सोमनाथ सूर्यवंशी या दोघांनाही न्याय मिळावा या मागणीसाठी देखील manoj jarange हे उपोषण करत आहे. किंबहुना या दोन मागण्या या उपोषणात त्यांनी ॲड केलेल्या आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी काही मराठा आंदोलक आहेत, आपण यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय सांगणार, संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना न्याय मिळावा ही देखील मागणी manoj jarange यांनी त्यांच्या उपोषणात घेतलेली आहे. कसं बघता, सरकारला काय इशारा असेल?
अ, लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात. अ, आज पंढरपुरातून असतील किंवा महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून उपोषणकर्ते आंतरवाली सराटी येथे दाखल होत आहेत. लवकरात लवकर तुम्ही आम्हाला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, अन्यथा तुम्हाला मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागेल. आणि हे आंदोलन अ, आज बारा वाजल्यापासून चालू आहे.
सामूहिक आमरण उपोषण असणार आहे, तुम्ही सहभागी होणार आहेत का, काय सांगणार?
मनोज दादा ज्यावेळेस पहिल्यांदा उपोषणाला बसले त्यावेळेसपासून आम्ही पंढरपूर तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण करत होतो. आज मनोज दादा जरांगे पाटील साहेबांनी आंतरवालीमध्ये उपोषणासाठी निमंत्रित केलं म्हणून आज अ, पंढरपूरमधला उपोषण स्थगित करून आज आंतरवाली सराटी येथे उपोषण चालू करणार.
बरं दादा, शेवटचा प्रश्न, काय सांगणार, उपोषणात सहभागी होणार आहे का, काय मागणी असणार आहे?
आरक्षण मिळायला पाहिजे. अं, सुरुवातीपासून आम्ही मनोजदादा जरांगे पाटलासोबत आहेत. मुंबईला सुद्धा फॅमिली घेऊन होतो, सहकुटुंब सहपरिवार. दैवत मानलेलं आहे. आता सेवा कराय अं, आलेलो मी इथं.
या उपोषणात सहभागी होणार आहे?
सेवा सगळे सहभागी हे सेवा हे करणार.
बरोबर. आपण या ठिकाणी पाहू शकतो manoj jarange patil आज पुन्हा एकदा सातव्या आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत आणि मराठा समाजाला सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून आरक्षण द्यावे ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी, धनंजय संतोष देशमुख या दोघांनाही न्याय मिळावा आणि त्यांचे जे हत्यारे आहेत त्यांना शिक्षा व्हावी अशी देखील मागणी या manoj jarange पाटलांकडून या उपोषणाच्या माध्यमातून केली जाणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.